नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण एक हेल्दी सुपाचा प्रकार बघणार आहोत. सध्या बाजारात पालक खूप छान हिरवागार पालक मिळतोय आणि त्यामुळे मला लगेचच सुपाची रेसिपी दाखवण्याची इच्छा झाली. अगदी लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना उपयोगी असं हे पालकचं सूप आहे. रक्तवाढीसाठी, रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढण्यासाठी पालकचा उपयोग होतो हे आता अगदी सगळ्यांना माहितीच आहे. करायला सोपं आहे, घरातल्याच साहित्यामध्ये बनणार आहे, त्यामुळे पटकन साहित्य बघून घ्या. आपण लगेचच कृती करूया. आता आपण पालकचं सूप बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पालक बाजारात आणल्यावर स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. वजनी साधारण अडीचशे ग्रॅम असेल. बाकीचं त्यामध्ये काय काय घालायचं आहे तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक लसणाची पाकळी घेतलेली आहे. लसूण ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर घालू नका. एक तेजपान घेतलेलं आहे म्हणजे तमालपत्र. इथे घरची दुधावरची साय दोन टेबलस्पून घेतलेलं आहे. बटर घेतलेलं आहे, यामधलं एक टेबलस्पून एवढं बटर मी वापरणार आहे. पाव टीस्पून मिरपूड आहे. स्वादानुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. अर्धा टीस्पून इथे मी काळी मिरपूड घेतलेली आहे आणि अर्धा कप दूध घेतलेलं आहे. कप जर फार मोठा असेल तर पाव कप घ्या. काही लोक यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालतात, पण आज आपण इथे कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार नाही आहोत, नुसतं दूधच वापरणार आहोत. कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये एक टेबलस्पून एवढा आपल्याला बटर घालायचं आहे. बटर वितळलं की मग त्याच्यावर बाकीचं साहित्य घालूया. बटर वितळलंय, आता त्यामध्ये तमालपत्र घालते आहे. त्यानंतर आपण जी एक लसणाची पाकळी घेतली होती ती मी इथे ठेचली आहे, ती पण त्यामध्ये घालते आहे. कांदाही घालूया परतायला. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला खूप लाल करायचा नाहीये, पण त्याचा कच्चेपणा जायला पाहिजे. थोडासा तो ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे, साधारण एक तीन ते चार मिनिटं. कांदा बघा ट्रान्सपरंट झालेला आहे, खूप लाल आपण केलेलं नाहीये. आता त्याच्यामध्ये हा चिरून धुवून ठेवलेला पालक घालूया.
पालक सुद्धा आपल्याला खूप वेळ शिजवायचा नाहीये बरं का, तीन ते चार मिनिटंच आपल्याला तो शिजवायचा आहे आणि झाकण ठेवून शिजवायचा नाहीये. झाकण ठेवलं तर पालकचा रंग बदलतो. पालक बघू शकता आपला छान शिजलाय. पालक शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे गार झाल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पालकाचं शिजवलेलं मिश्रण गार झालंय, मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. हे तमालपत्र हे काही मी वाटताना घालणार नाहीये, त्याचा स्वाद उतरलेला आहे भाजीमध्ये. हे पान आपण बाजूला काढून घेऊया. आपलं पालकचं मिश्रण वाटून झालंय, काय सुंदर रंग आलाय बघा. पहिली जी कढई आपण परतून घ्यायला घेतलं होतं त्याच कढईत मी आता हे ओततेय आणि आपल्याला पा-, सूप उकळून घ्यायचंय. पण खूप घट्ट आहे, सुपाची कन्सिस्टन्सी ठेवण्यासाठी त्यामध्ये आवश्यक तेवढं आपण पाणी घालायचं. तर आपल्याला यामध्ये सगळं एक एक करून बाकीचे जिन्नस घालायचे. हे आपण जे अर्धा कप दूध घेतलंय ते घालूया त्याच्यात. गरम मसाला अगदी पाव टीस्पून घेतलेला आहे, काळी मिरपूड आणि स्वादानुसार मीठ. मीठ थोडं अंदाजाने कमीच घालायचं, नंतर वाटलं तर वाढवता येईल, कारण पालेभाज्यांमध्ये थोडासा मिठाचा अंश असतो, मिठाची चव, त्यामुळे ते खारट व्हायला नको म्हणून थोडं पहिल्यांदा कमीच घालायचं मीठ. आता हे द्यायचंय आपल्याला. बघू शकता आपलं पालकाचं सूप अगदी तयार झालंय, मस्त रंग आलेला आहे अगदी आणि वासही खूप छान सुटलाय. आता आपलं पालकचं हिरवंगार मस्त सूप अगदी तयार झालंय. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपण सूपामध्ये घालण्यासाठी साय घेतली होती काढून, दुधावरची साय, तर ती मी थोडीशी घोटून घेतेय आणि आपण सूपमध्ये ती घालूया.
आपलं हेल्दी टेस्टी सूप करून तयार झालं आहे. आज आपण जे प्रमाण घेतलं त्यामध्ये या साईजचं एवढ्या क्वांटिटीमध्ये दोन जण सूप पिऊ शकतील एवढं सूप आपलं बनलेलं आहे. सूपाची कन्सिस्टन्सी म्हणजे सूप किती पातळ पाहिजे हे आपण ठरवायचं आहे आणि त्यानुसार आपण त्यामध्ये दुधाचं प्रमाण वाढवायचं. ज्यांना दूध पचत नसेल तेव्हा त्यांनी पाण्याचा वापर केला तरी हरकत नाही. आज आपल्याला हे हेल्दी सूप बनवायचं होतं, त्यामुळे मी त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचाही वापर अजिबात केलेला नाही आहे. आपण प्युअर दूध यामध्ये वापरलं आहे. दूधसुद्धा मी गाईचं दूध वापरलं आहे, कारण आपल्याला ते हेल्दी बनवायचं आहे. लहान मुलांपासून अगदी मोठ्या वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना पिण्यासाठी असं हे अतिशय उत्तम हेल्दी असं सूप आहे. तुम्ही पण या पद्धतीने सूप करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. माझा पालकच्या सूपाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कुठलेही चार्जेस पडत नाहीत. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी हेल्दी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.